आणि प्रधानमंत्री उमेदवार असल्यामुळं त्यांनी आपल्याला आवाहन केलं जाताना की माझा नमस्कार घरोघरी पोहोचवा पुढच्या 2 दिवसात, आणि माझा नमस्कार पोहोचवून विकसित भारताकरता सर्वांना सोबत घ्या. खरं तर मला अभिमान आहे, कपिल पाटीलजी मोदीजी सोबत त्यांच्या मंत्रिमंडळात काम करतात आहे. आणि दुसरा अभिमान मला आहे की मी अनेक 5 वर्ष मंत्री होतो, मी अनेक वर्ष झाले 2004 पासून कथोरे साहेबांच्या संपर्कात आहे, सहवासात आहे, सोबत काम करतो. ते महाराष्ट्राच्या विधानमंडळामध्ये 288 आमदारांचा जर विचार केला तर पहिल्या 10 मिनिट आमदारामध्ये किसन कथोरेजी काम करतात. इतकं चांगलं काम महाराष्ट्राच्या सरकारमध्ये त्यांचं आहे, आपल्या जनतेला ते समर्पित आहे. समर्पण आणि समर्पित असलेला नेता म्हणून किसन कथोरेजीकडे मी नेहमी पाहतो. खरं तर 20 तारखेच्या निवडणुकीमध्ये दोनच भाग आहेत, आपल्याकडे असलेले घरं पक्के करणे आणि आपल्या विरोधात असलेले घरं आपल्याकडे आहे. निवडणूक अशीच आहे, निवडणुकालाच म्हणतात. काही जर आपल्याकडे विरुद्ध घरं असतील त्यांना आपल्याकडे आणणे म्हणजे निवडणूक. ज्या पद्धतीने तुमचं कौतुक किसन कथोरेजी कपिल पाटीलनी केलं की आमच्याकडे असे कार्यकर्ते, असे नेतृत्व या ठिकाणी बसलं आहे, ज्या नेतृत्वाने विचार केला एक दिवसामध्ये सारं चित्र, सारा त्या ठिकाणी संपूर्ण मतदारसंघ प्रचंड ताकदीने मोदींच्या मागे उभा करू शकतात, तो केलाच आहे. पण पुन्हा एकदा मला असं वाटलं की या मुरबाड जिल्हा परिषद गटामध्ये तुमचा माझा सर्वांचा संपर्क व्हावा आणि एक मात्र आपण सर्वांनी हा विचार डोक्यात ठेवावा की आम्ही सर्व नेतृत्व हे एकीकडे उद्याच्या निवडणुकीमध्ये किसन कथोरे साहेबांच्या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांना एकत्र यायचं आहे. लगेचच निवडणूक आहे, 1-1.5-2 महिन्यात, साधारण 2-2.5 महिन्यामध्ये जिल्हा परिषद गटाच्या नगरपालिका नगरपंचायतच्या निवडणुका लागणार आहे. हे तुम्हाला समजवण्याकरता नाही, पण आता निवडणुकीची वेळ झाली आहे. 2024 मध्ये साऱ्या निवडणुका पूर्ण होणार आहे आणि त्यामुळे जेवढ्या बटना आता दाबून घेता येईल, जेवढ्या आपल्याला मतदान मिळेल मशीनवर, एकदा मशीनवर बटन दबली की ती आपल्या विरुद्ध कधीच जात नाही. ती कार्यकर्त्याची निवडणूक असो, नेत्याची निवडणूक असो. आणि त्यामुळं आता कपिल पाटील साहेब 20 तारखेला, कालांतराने किसन कथोरे साहेब, कालांतराने या ठिकाणी बसलेला पंचायत समिती आणि जिल्हा परिषदचा कार्यकर्ता, आणि या सर्वांच्या निवडणुकीमध्ये आपल्याला या मुरबाडची ही जी संस्कृती आहे ती नेहमीच आपण आपली ही लीड कायम ठेवतो, समोर जातो. जगन्नाथ पाटील साहेबांनी मला सांगितलं की अत्यंत प्रामाणिकपणे काम करणारा इथला खंदा कार्यकर्ता, एकाहून एक देवदुर्लभ कार्यकर्ते या ठिकाणी आहे, जे भारतीय जनता पक्षाकरता आपलं जीवन ज्यांनी समर्पित केलं असं हे सर्कल आहे. तर मला असं वाटतं की जास्त वेळ आपला घेणार नाही. जेव्हा 4 तारखेला निकाल लागेल तेव्हा माझ्याकडे शीट येईल, मी सर्व बूथ प्रमुखाला पत्र पाठवणार आहे, सर्व आपले सुपर वॉरियरला पत्र पाठवणार आहे. माझे 97,100 पत्र तयार आहे, बूथ नंबर टाकून तयार आहे, किती मतदान झालं, किती आपल्याला मिळालं याचं पत्र प्रत्येक बूथ प्रमुखाला मी पाठवणार आहे. सुपर वॉरियरला पाठवणार आहे की तुमच्या बूथवर किती मतदान आपल्याला भेटलं, एक अभिनंदनाचं पत्र. आणि बघा, तो दिवस आपण बघतोय, 4 तारीख झाली आहे, निकाल लागला आहे, मोदीजी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री पदाची शपथ घेत आहे. आणि अशा वेळी आपल्या सर्वांना अभिमानाचा दिवस आहे, 4 तारखेनंतर 5, 6, 7 तारीख, एका तारीख आहे की मोदीजी प्रधानमंत्री होत असताना मी माझ्या गटामध्ये, मी माझ्या बूथवर 51% पेक्षा जास्त लढाई जिंकून मी मोदीजींना प्रधानमंत्री केलं. ही भावना त्या ठिकाणी तयार झाल्याशिवाय राहणार नाही. मोदीजी स्वतः भेटायला आपल्याला आले. आणि म्हणून मी एकच वाक्यात सांगेल, मतभेद असू शकतात, मनभेद करायचे नाही. शेवटी एका आईच्या पोटातनं दोन भाऊ जेव्हा जन्म घेतात, मतभेद राहतात, मनभेद राहू शकत नाही. आणि मी तुम्हाला गॅरंटी सांगतो, मी असा अध्यक्ष आहे की खऱ्याला खरा आहे आणि खोट्याला खोटा आहे, काही काळजी करायची गरज नाही. इमानदारीने तुमच्या पाठीशी, सर्वांच्या पाठीशी जसं मी आज आलो आहे, मी कोणाच्याही बायस वागत नाही. आणि त्यामुळं सर्वांना योग्य पद्धतीने न्याय त्या ठिकाणी मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि आपला पक्ष मजबूत झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या पाठीशी पूर्ण भारतीय जनता पार्टी ताकदीने उभी राहील आणि आम्ही सुद्धा आपल्या पाठीशी उभं राहील. माननीय देवेंद्रजींनी सुद्धा सांगितलं आहे की माननीय किशन कथोरे साहेबांची उंची आणि कपिल पाटील साहेबांची उंची ही प्रचंड ताकदीने या पक्षामध्ये असली पाहिजे. या दोघंही नेतृत्व म्हणजे आमच्या या ठिकाणी पुढचा काळाचं मोठं नेतृत्व दोघंही आहेत. दोघांनाही त्या ठिकाणी आमच्या पक्षामध्ये एक मोठी ताकद त्यांची आहे, मोठी संधी त्यांना आहे. आणि त्यामुळं आपण सर्व कार्यकर्त्यांनी दोघांच्याही मागे सारखी ताकद उभी करावी, आपल्या संघटनेला न्याय द्यावा, आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना न्याय द्यावा. आणि जिथे जिथे तुम्हाला वाटलं की माझ्या इंटरव्हेन्शनची गरज आहे, त्यामुळे त्या ठिकाणी निश्चितपणे मी तुमच्या पाठीशी, सर्वांच्या पाठीशी राहील. आपण 20 तारखेची निवडणूक भूतो ना भविष्य मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्याकरता या दोनही गटामध्ये प्रचंड ताकद, प्रचंड ताकद, फार मोठी ताकद उभी करावी. आणि कोणी जर या ठिकाणी मतभेद तयार केले, कोणी जर त्या ठिकाणी मनभेद तयार करण्याचा प्रयत्न केला तर किसन कथोरे साहेबांना सांगा, कपिल पाटिल साहेबांना सांगा, पण शेवटी मलाही सांगा, मी त्याचा योग्य बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही, याची काळजी आपण करू नका. मी संपूर्ण ताकद आपल्या पाठीशी, या दोन्ही नेत्याच्या पाठीशी उभी केलेली आहे. पार्टी याच्या मागे उभी आहे, मोदीजी उभे आहे. काल कथोरे साहेबांबद्दल मोदीजी चांगले, मी जेव्हा बसलो तेव्हा विचार काढले, बाजूलाच बसलो ते मोदीजी बोलतो तेव्हा खऱ्या अर्थाने असे देवदुर्लभ नेते आपल्याकडे आहेत, देवदुर्लभ कार्यकर्ते आहेत. विजयाचा जल्लोष करा, विजयाचा संकल्प करा आणि जेवढं मतदान करून देता येईल. शेवटी या बटण्यावर अनेक निवडणुकीचं राजकारण असतं. एकदा लोकसभेची बटन दबली की अनेक निवडणुकीमध्ये फायदा होतो. एक जरी बटन विरोधात गेली तर आपल्याही निवडणुकीत नुकसान होतं, कारण बटण्यावर एकदा बटन दबली की तो जो मतदान करणारा असतो तो हार्ट आणि हार्ट क्वाट त्या मशीनला जोडला जातो. एकदा हार्ट क्वाट मशीनवर दूर गेला तो हार्ट क्वाट यायला खूप वेळ लागतो, किती प्रयोग करा. आणि म्हणून आजच आपल्याला आपल्या मतदारसंघामध्ये विधानसभेचं राजकारण करा, आजच आपल्या मतदारसंघामध्ये येणाऱ्या जिल्हा परिषदेचं राजकारण करा, पंचायत समितीचं राजकारण करा आणि उद्याच्या काळामध्ये कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जी लोकसभेला लीड आहे त्या विधानसभेला, विधानसभेच्या पेक्षा जास्त कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी ताकद उभी करा. आम्ही या दोघंही नेतृत्वाचं कौतुक करतो, तुमचं सर्वांचं कौतुक करतो आणि 4 तारखेच्या निकालामध्ये आपण प्रचंड ताकद पक्षाच्या मागे उभी करा, महायुतीच्या आपल्या कपिल पाटिल साहेबांच्या मागे उभी करा आणि पुढच्या काळात तीच ताकद किसन कथोरे साहेबांच्या मागे उभी करा, एवढीच विनंती मी आपल्याला करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
काल आम्ही एक तास बसलो चौघेजण, रवींद्र चव्हाण साहेब, आमदार साहेब, साहेब आणि मी, आणि त्यावेळेला ठरवलं की कार्यकर्त्यांशी संवाद साधण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून आज इथं आलेलं आहे. तर आजच्या नंतर साहेब मगाचपासून आल्यापासून तेच सांगतात की आता काय करणार ते सांग. आता साहेब मला विश्वास आहे आता हेच करणार. मागच्या वेळेचा लीड 61 हजाराचा होता, आता लीड कदाचित 70-75 हजाराचा असेल किंवा त्याच्यापेक्षा जास्त असेल, कदाचित लाखावर जाईल, अशा प्रकारची परिस्थिती आहे. परवा सन्माननीय उपमुख्यमंत्री साहेब आले होते, त्यांनी मला सांगितलं की मी बोललो आम्ही भिवंडीमध्येही अनेक प्रयोग करून आमचा लीड कसा वाढेल हा प्रयत्न करतो, पण त्यांनी सांगितलं तुम्ही भिवंडीत काही प्रयत्न करा, पण मुरबाडच्या पुढे काही तुम्ही जाणार नाही अशा प्रकारचं भाषण त्यांनी 3-3.5 हजार लोकांच्या समोर केलं. आणि त्याच्यानंतर आम्ही बसलो, मला साहेब असं बोलले आपण परत वर्किंग करू, तर आम्ही नाही पोहोचत मुरबाडच्या पुढे साहेब, कारण आमची मतदार संख्या कमी आहे. आम्ही 3,26,000 आहोत आणि हे 4,47,000 आहे. मुरबाड विधानसभेमध्ये एकूण मतदान 4,47,000 आहे आणि आमच्याकडे फक्त 3,26,000. त्यामुळे आम्ही किती पर्सेंटेज वाढवलं की कदाचित तुमच्याकडे जेवढी मतं मिळतील तेवढं आमच्याकडे मतदान होणार नाही, अशी परिस्थिती असू शकते, काही मतदान जास्त आहे. माझी आपल्याला एकच विनंती की आपण आजपासून या 2 दिवसात अशा प्रकारचं चित्र उभं केलं पाहिजे की आपल्या समोरचे जे उमेदवार जे कोणी दोन आहेत, कोणाच्या डोक्यात कोण घालतो काहीतरी येऊन, कोणाच्या डोक्यात कोण घालतो काहीतरी, हे सगळे बाजूला सारून मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी आपल्याला कमळासमोरचं बटन दाबून मला विजयी करायचं अशा प्रकारची आपल्याला मी विनंती करतो. आमदार साहेबांनी सांगितलं कोणीतरी लिस्ट बनवले आणि दाखवलं तू हिट लिस्टवर आहे. आता कोणी लिस्ट बनवली असेल, जो कोणी हिट लिस्ट असे दाखवतो ना त्याला आपण फिट करून टाकतो, याची चिंता करण्याची गरज नाही. आणि असं कोणीतरी प्रभारी असं हे कसं असतं, मी मागे आमदार साहेबांनाही सांगितलं होतं, साहेब आमच्या गावचा पोलीस पाटील, आमच्या गावात भानगडी झाले 5 मर्डर, आम्ही लहान होतो चौथी पाचवी. जेव्हा मी समजदार जाणकार झालो तेव्हा आमचे नेते आरसी पाटील यांची माझी दररोजची बैठक, माझे चुलत भाऊ, त्याच्यामुळे एक दिवशी ते मला सांगायला लागले की आपल्या गावात भानगडी कशा झाल्या माहिती आहे का? मला नाही माहिती, मी तर लहान होतो ना. म्हणजे आपल्या गावचा पोलीस पाटील जो होता तो संध्याकाळी घराच्या पाठीमागच्या वाड्यात जायचा आंघोळ करायला, आणि आंघोळ करता करता रात्र झाल्याच्या आंघोळीला जायचं संध्याकाळी, आंघोळ करता करता त्याचं घर बरोबर मध्ये एक दगड या पार्टीच्या घरावर मारायचा, एक दगड त्या पार्टीच्या घरावर मारायचा, दोघांच्याकडे दगड पोलीस पाटीलच मारायचा. आणि दगड मारले की सगळ्या महिला बाहेर निघायच्या, महिलांची भांडणं शिव्या सुरू झाल्या की पुरुषांची भांडणं, मग तलवार भाले घेऊन सगळे जुंपून जायची भांडणं. ही तशी कोणीतरी दगड मारण्याचा प्रयत्न करतो त्यांच्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. लगेच दगड मारल्याबरोबर घरातून कोणी बाहेर पडू नका, खात्री करून घ्या की हा दगड खरोखर आपल्या विरोधकांनी मारलाय का की आपल्याच माणसांनी मारलाय, अशा प्रकारची खात्री आपण करून घेऊन त्या निवडणुकीत काम केलं पाहिजे. मला असा विश्वास आहे आपण सगळ्यांनी एकत्रित काम केलं, तिथं अतिशय चांगलं मतदान बदलापूर आणि मुरबाड, कल्याण ग्रामीण असेल, बदलापूर ग्रामीण असेल, हे 4 ठिकाणी हे बदलापूरला 1,96,000 मतदान आहे, इथं 1,57,000 मतदान आहे, 41,000 मतदान कल्याणला आहे, 41,000 आहे ना, आणि तेवढंच मतदान अंबरनाथ ग्रामीणला आहे. हे असं सगळे मिळून 4,57,000 मतदान आहे आणि सगळीकडे आपणच आपण आहोत.
दुसरा पक्ष नाही, दुसरा पक्ष कोणी चावटपणा करील तर दुसरा पक्ष, ते फार लिमिटेड आहे. आणि जिल्हा परिषदेची निवडणूक जेव्हा झाली तेव्हा आपल्याला बीजेपीला 43,000 मतं मुरबाड तालुक्यात मिळाले 7 वर्षापूर्वी. आणि आपल्या विरोधात लढलेले राष्ट्रवादीवाले तेव्हा आता शिवसेनेत आहेत, त्यांना 38,000 मतं मिळाले. म्हणजे 38 आणि 43 अशी मिळून 81,000 मतदान हे 7 वर्षापूर्वी आपल्या सगळ्या मित्रपक्षाने आपल्याला मिळून मुरबाड तालुक्यात मिळाले. ह्याची जर आपण आता वाढलेल्या मतांची टोटल केली तिथं अजून मतदान वाढू शकते. त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो की सन्माननीय आमदार किसन कथोरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण सगळ्यांनी या 2 दिवसात, आता 18 तारखेपर्यंतच प्रचार आहे, आपल्याला फार काही करायची गरज नाही. जसं आमदार साहेबांनी सांगितले, इथं दगडाला शेंदूर लावलं तरी लोक निवडून देतात, बरोबर? म्हणजे सेटअप सगळं आहे. जेव्हा अशा प्रकारे आपण संघटनेची आपली तयारी असते तेव्हा आपण कोणाला उभं केलं तरी तो माणूस निवडून येतो. आणि ही मुरबाड तालुक्याची आजची परंपरा नाही, मुरबाड तालुक्याची गेल्या अनेक वर्षाची परंपरा आहे. मुरबाड तालुक्यात संघटन हे मजबूतच राहिलेले आहे. म्हणजे संघटन मजबूत असल्यामुळे 2 दिवस सुद्धा खूप जास्त आहे. आज जरी मेसेज दिला तरी सगळीकडे चांगलं वातावरण होऊन आपल्याला जो अपेक्षित आहे, जो लीड आपण अपेक्षित करतो तो मुरबाड विधानसभेमध्ये मिळेल आणि सगळ्यात जास्त मतंही मुरबाड विधानसभेत मिळतील अशा प्रकारचा मला विश्वास आहे. पुन्हा आपल्याला सगळ्यांना मी विनंती करतो की आपण सगळ्यांनी दोनदा मला आशीर्वाद दिलाय, तिसऱ्यांदा परत एकदा आशीर्वाद द्या आणि मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी मला कमळासमोरचं बटन दाबून लोकसभेमध्ये पाठवण्याची आपल्याला मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
जी सुहासजी मोरे, जयंती सुरेराव, आबाजी विठ्ठलराव, नितीनजी मोहोबे, प्रमोदजी गायकर, विठ्ठलजी दामसे, दीपकजी पवार, जितेंद्रजी डाकी, सोमनाथजी बोंबे, शिरीषजी बांगर.